नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज करणार आहे गवारीची भाजी सुकी. त्यासाठी मी घेतली इथं कांदा चिरून, 2 मीडियम साईजचे कांदे घेतले, कोथिंबीर, लाल तिखट, हळद, मीठ आणि तेल आणि फोडणीसाठी जिरं. चला तर रेसिपीला चालू करूया. तेल घालून घ्या यामध्ये. कढईत तेल गरम झाले, यामध्ये घालूया जिरे, कांदा घालूया. कांदा चांगला भाजून घेऊया. गवारी पण मी निवडून स्वच्छ धुवून घेतले. कांदा भाजत आहे. आता ह्यामध्ये घालूया आपण गवारी. गवारी 5 ते 10 मिनिटं चांगली भाजून घेऊया. ही आपली बंदरी गवारी आणि देशी गवारी खूप लागते चवीला भारी. बंदरी गवारी पण खूप छान लागते, पण देशी गवारीचा नादच नाही करायचा. चला तर मग हे थोडा वेळ झाकून ठेवूया. तर उघडून बघूया जरा. बघा तर गवारी आपली भाजत आहे चांगली. आणखी थोडा वेळ झाकून ठेवूया हे. मग शेंगदाण्याचं कूट सांगायला विसरले. शेंगदाण्याचं कूट पण आपण भाजीमध्ये घालणार आहे. आता त्यामध्ये घालूया आता लाल तिखट, हळद आणि मीठ. आणि हे चांगलं हलवून घेऊया. आता यामध्ये घालूया पाणी. शेंगदाण्याचं कूट आणि हे आहे आपली कोथिंबीर. हलवून घेऊया आणि हे झाकून ठेवून चांगली शिजवून घेऊया गवारी. चल तर बघूया आपली गवारीची भाजी शिजली का. हा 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 हा, बघा आपली गवारीची भाजी कशी दिसते. गवारीची भाजी चांगली शिजली बघा. बघूया आपली गवारीची भाजी ताटात काढून घेऊया. बघा तर आहा, गवारीची भाजी ही आपली गुबगुबी चपाती. आपली गवारीची सुकी भाजी तयार झाली. असंच माझं चॅनेल पाहत राहा. धन्यवाद. गरम गरम चपाती आणि गवारीची भाजी. माझ्या रेसिपी तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका बरं का.